श्री स्वामी नमस्कार. झोपत असताना कोणत्या दिशेला डोकं करून झोपावं, कोणत्या दिशेला पाय करून झोपावे, ह्याकरता खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. तर ह्या दोन दिशा अवॉइड कराव्या. डोकं ठेवताना उत्तर दिशेला डोकं करून झोपू नये आणि पाय दक्षिणेला नसावे मित्रांनो. त्याचप्रमाणे डोकं पश्चिमेला ठेवू नये. त्या ठिकाणी पश्चिम दिशेला ठेवल्यामुळे तुम्हाला आरोग्याच्या समस्या निर्माण व्हायला सुरू होतात. उत्तरेला डोकं नसावं. उत्तरेला डोकं करून झोपाल तर तुम्हाला डोक्यासंदर्भात त्रास वाढतात. शरीरामध्ये जास्त प्रमाणामध्ये थकवा निर्माण होतं. डोकेदुखी, मायग्रेन ह्या संदर्भामध्ये आजार, अँझायटी, स्ट्रेस ह्या सगळ्या गोष्टी वाढायला चालू होतात. त्याचप्रमाणे तुम्हाला तुमची प्रगती होताना देखील अडचणी येणार आहेत. तर झोपण्याकरता उत्तम दिशा आहे दक्षिण दिशा. दक्षिण दिशेला डोकं आणि उत्तरेला पाय नक्कीच असावे झोपताना, किंवा पूर्वेस डोकं पश्चिमेच पाय हे नक्कीच असावे. धन्यवाद.